करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमच सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, सतर्क राहा. आयुष्य खूप नंदनवन आहे, परंतु तमाशा बघणाऱ्या माणसांकडे दुर्लक्ष कर, त्यांच्या जवळ जाऊ नको. कारण ज्याप्रमाणे आपण आयुष्य जगत असतो ना, त्याप्रमाणे काही लोक आपल्या आयुष्याचा बघा प्रत्यक्षपणे भाग होतात आणि काही जण आपली मजा उडवत असतात. पुढच्या पानावर काहीतरी भारी लिहिलंय या आशेवर मागचं पान झाकून ठेवणं म्हणजे आयुष्य. आपण फक्त आशेवरच राहत आलेलो आहोत, जगत चाललेलो आहोत. मला काहीतरी मिळेल, पुढच्या पानावर काहीतरी लिहिलेलं असेल. लग्नाच्या पंक्तीला बघा बुफे पद्धत असते, पुढे काहीतरी नवीन स्वीट डिश असेल या आशेवर आपण मागच्या डिशेस विसरून जातो. हेच तर खरं आयुष्य आहे. आणि पुढे गेल्यानंतर कळतं, अरे बापरे, पुढे तर काहीच नाही आहे, मागे तर सर्व काही होतं, परंतु आशे काय झालं, आशेची निराशा झाली. मग हेच तर खरं आयुष्य आहे. मग लोक प्रत्यक्षपणे आपली मजा पाहत असतात की एवढ्या पंक्तीमध्ये उभा राहिला होता. लोक बरोबर आपल्याकडेच बघा प्रत्यक्षपणे पाहत असतात की आपण काय करत आहोत. आपण प्रत्येकाच्या डिशेसकडे, आपण प्रत्येकाच्या प्लेटकडे पाहत गेलो की याच्या वाटीमध्ये काय आहे, त्याच्या डिशमध्ये काय आहे, हे पाहत पाहत आपण पुढे चाललो. आपल्याला वाटलं की अजून पुढे काहीतरी नवीन असेल, नवीन पदार्थ ठेवला असेल, परंतु शेवटी आशाची निराशा झाली. आणि ज्यावेळी बघा आपण सर्व काही पदार्थ सोडून पुढे जाण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी लोकांनी आपल्याकडे पाहण्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं आणि लोक बघा हसतच बसली ना. कारण का परत आपल्याला पुन्हा लाईन लावावी लागली.
म्हणजे विचार जर केला, यालाच तर खरं आयुष्य म्हणतात ना. परंतु आयुष्य जगत असताना दुसऱ्यांची मजा होणार नाही अशा प्रकारे जीवन जगलं पाहिजे. म्हणजे विचार जर केला, आपला देह हा वनस्पतीसारखा एखाद्या झाडाप्रमाणे जगला पाहिजे. कोणी कितीही घाव घातले तरी त्यांनाही मायेची सावली देणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला मोठमोठी झाडं होतात, आपण काय करतो, त्यांच्या फांद्या काय करून टाकतो, तोडून टाकतो. परंतु तोच झाड त्याच्या झाडावर असणाऱ्या फांद्या, पानं, फुलं बघा प्रत्यक्ष देण्याचा तो कार्य करतो की नाही? का असं आहे एखादी फांदी मोडली उद्यापासून त्या झाडाला फुलंच येणार नाही असं आहे का? नाही आहे. तो बरोबर त्याचं कार्य करत आहे. एखादी फांदी आपण बघा प्रत्यक्षपणे तोडली, परंतु दुसऱ्या फांदीकडून तो सावली देणारच आहे. मग तसंच आपलं आयुष्य हे आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणून विचार जर आपण केला ना, मनापासून जर जीव लावला ना, की रानातलं पाखरूसुद्धा आवडीनं जवळ येतं. आपण तर माणूस आहोत हो. लोक म्हणतात रिकाम्या हाताने आलो रिकाम्या हाताने जाणार, बरोबर आहे, पण तसं नसतं. एक हृदय घेऊन आलोय, पण जाताना लाखो हृदयात जागा भरून काढायची. मग विचार करा, आपले हात जरी रिकामे असले परंतु हृदय आपण जो घेऊन आलोय ना, जाताना प्रत्येकाच्या हृदयात आपला देह असला नक्कीच पाहिजे. ही जागा भरून काढायची आहे. बघा आयुष्य कसं जगायचंय प्रत्येकाने आता ठरवलं पाहिजे. नातं कसं असतं आणि कसं असावं. एखादी व्यक्ती बघा आपल्या नात्यातलीच असते, एखादं नातं आपलं सन्मान करत असतं, तर दुसरं नातं आपली बघा प्रत्यक्ष चेष्टा करत असते, अपमानित करत असते. काही नाते असे असतात ज्यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळत असते, आणि त्याचप्रमाणे काही लोक असे असतात, काही नाती असे असतात त्यांच्याकडून आपल्याला वेदना होत असतात. कोणी साथ देणारं असतं तर प्रत्यक्षात आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात कोणीतरी पाय ओढणारं सुद्धा असतं.
काही लोक मदत करणारी असतात नातेवाईक, तर कोणी नातेवाईक बघा प्रत्यक्षात तमाशा पाहणारी असतात. मग ओळखायची कशी? ज्याप्रमाणे आपल्यामध्ये येणारे विचार हे उत्तमाचे असणं गरजेचं आहे. आपला स्वभाव हा उत्तमाचा असणं गरजेचं आहे. प्रेम आणि आनंद देणाऱ्या व्यक्ती आपल्या सहवासात असणं ही निसर्गाची एक अमूल्य एक देणगी आहे. अशा व्यक्ती लाभणं हे आपल्या सुस्वभावाची अनमोल परतफेड असते. सरळपणे जर आपण विचार केला, निसर्गाने आपल्याला खूप साथ दिलेली आहे. शेवटच्या क्षणापर्यंत निसर्ग आपल्याला साथ देत असतो, कारण आपण श्वास घेत आहोत. प्रत्यक्षात बघा, ऑक्सिजन आपल्याला जीवनासाठी लागणारा सर्वात मोठा एक अमूल्य असा अमूल्य अशी सेवा तो पुरवीत आहे ना. त्याच्याकडून आपल्याला फुलं फळं बघा, प्रत्यक्ष सावली, एक प्रकारे बघा निसर्गिक वरदान आहे हो आपल्याला लाभलेलं. मग तसंच आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची लोकं येतात, परंतु विचार जर केला तर कामासाठी आपला वेळ द्या. लोकं येतील, लोकं जातील. असं नाही आहेत की ते शेवटच्या क्षणापर्यंत राहतील, नाही आहे. कोणी मदतीसाठी येतं तर कोणी गरजेपुरती येतात, कारण ती यशाची किंमत असते. विचार करण्यासाठी आपला वेळ द्या, कारण आपण जसं खेळण्यासाठी वेळ देतो ना, वाचनासाठी वेळ देतो, त्याचप्रमाणे आपल्या देहासाठी सुद्धा वेळ देणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीला आपल्याला वेळ असते, परंतु आपल्या देहाला वेळ नसतो. कारण का? स्वतःचा देह, या देहाला आपण आपली कमी किंमत लेखत असतो. म्हणून जीवनात, आयुष्यात स्वतःसाठी वेळ द्यावं, कारण आपण आहोत तर जग आहे हो. आपण जर नसलो तर आपल्याला जग काय कळणार आहे? म्हणून दुसऱ्यांसाठी आपण वेळ देणं गरजेचंच आहे, पण त्या अगोदर स्वतःसाठी वेळ देणं गरजेचं आहे. आपली तब्येत खराब आहे बघा, आपल्याला आपला शरीर साथ देत नाही आहे, तर आपण दुसऱ्यांच्या मदतीसाठी जाऊ शकतो का हो?
नाही आहे. आपण बघा बेडवर झोपलेलो आहोत, कारण का शरीर साथ देत नाही आहे, आपल्याला उठतासुद्धा येत नाही आहे. परंतु आपण आता जगात जगाला काय मदत करणार? आपलाच देह अंथरुणावर पडलेला आहे. आपण जर ठणठणीत असू तर नक्कीच ना एकमेकांच्या मदतीला जाऊ शकतो. म्हणून प्रत्यक्षात आपण आपल्यालासुद्धा मदत करणं, आपण आपल्यालासुद्धा वेळ देणं खूप गरजेचं आहे. काही बाबतीत बघा प्रत्यक्षात ज्याप्रमाणे एखाद्या वस्तूची किंमत ती मिळण्यापूर्वी वाटत असते, माणसाची किंमत मात्र ती गेल्यावर कळते. मनुष्य देह जेव्हा असतो ना तेव्हा त्याची किंमत आपल्याला कळत नाही आहे. घरामध्ये सुद्धा बघा आपले आई वडील असतात, मित्रमैत्रिणीसुद्धा येत असतात, नातेवाईकसुद्धा येत असतात, परंतु तेव्हा आपल्याला त्यांची जाणीव होत नाही आहे, तेव्हा त्यांची किंमत आपल्याला कळत नाही आहे. परंतु एखादी व्यक्ती त्यातलीच बघा कुठे बाहेरगावी गेली, बाहेरच्या देशामध्ये बघा प्रत्यक्षातपणे कितीतरी दिवसांसाठी गेली, किंवा आपल्याला बघा आपल्याच घरातली माणसं जेव्हा प्रत्यक्षातपणे सोडून जातात ना, जेव्हा असतात तेव्हा आपल्याला खरी किंमत कळत नाही, परंतु जेव्हा निघून जातात ना तेव्हा तो क्षण प्रत्यक्षात डोळ्यात पाणी आणणारा असतो. म्हणून विचार करा, एखादी वस्तू आहे ती आपल्याला मिळो अगर न मिळो, त्यासाठी रुसवे फुगवे बरे नाही आहेत. परंतु ज्या प्रकारे माणुसकी असो किंवा नसो, माणुसकी टिकवायची आहे. मनुष्यदेह पाहायचा नाही आहे तो श्रीमंत आहे का गरीब आहे, परंतु मनुष्याने मनुष्याची साथ ही नक्कीच दिली पाहिजे. जीवनात जे कठीण आहे ते सोपं आपण केलं गेलं पाहिजे आणि जे सोपं आहे ते सहजपणे करता आलं पाहिजे. कारण आयुष्य खूप सुंदर आहे. मनापासून प्रेम करून जगता आलं पाहिजे. काय सुंदर असं समर्थांनी बघा उत्तम प्रकारे आपल्याला श्रवण प्राप्त करून दिलेलं आहे. आपलं आयुष्य छोटंसं आहे हो, भलं मोठं आयुष्य नाही आहे, परंतु लोकांसोबत चालता बोलता आपण बघा प्रत्यक्षपणे वेळ घालवत असतो, परंतु बोलता बोलता बघा प्रत्यक्षात आपल्या अस्तित्वाची किंमत कमी होऊन जाते. अस्तित्वाची किंमत बघा प्रत्यक्षपणे आपली किंमत लोकांना कळत असते आणि लोक ठरवत असतात.
म्हणून आपली किंमत लोकांना कशा प्रकारे कळली पाहिजे हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. अंदाज चुकीचा असू शकतो, फक्त अनुभव असणं गरजेचं आहे. कारण ज्याप्रमाणे आपण अनेक प्रकारे शिक्षण घेत असतो, शिकत असतो, ते कधीही फुकट जात नाही आहे. परंतु ज्याप्रमाणे मनुष्यदेह बघा, आपण प्रयत्न करत असताना केव्हा तर बघा प्रत्यक्षात आपल्याला कोणी मदत करत नाही. जरी कोणी आपल्याला मदतीला आले नाही ना तरी घाबरून जायचं नाही आहे. लोक फक्त तमाशा पाहतील की आपल्याला काही येत नाही म्हणून. लोक हसतील म्हणून आपला आत्मविश्वास कमी करायचा नाही आहे. ते हसतायत ना, हसू दे, त्यांचं हसण्याचे कर्तव्य आहे, काम आहे. परंतु आपले प्रयत्न कधीच सोडायचे नाही आहेत. का असतं कधी कधी बघा, चाव्यांचा गुच्छ असतो बघा, त्या चाव्यांच्या गुच्छामध्ये आपण दमून जातो. इतके चाव्या असतात की त्या दाराला कोणती चावी लागणार आहे हे शोधण्यामध्ये आपण बघा थकून जातो. परंतु जिद्द सोडायची नाही आहे. शेवटच्या क्षणापर्यंत काय करायचं आहे, त्या चाव्यांच्या जुडग्यामधून प्रत्यक्षात ती चावी शोधायची आणि शेवटची का होईना बघा ती चावी आपल्याला प्राप्त होत असते. आणि त्याचप्रमाणे इतका आनंद होतो की गगनात मावेनासा होतो. लोक हसतील, हसू दे, हसतील त्यांचे दात दिसतील. जय जय रघुवीर समर्थ.